श्री स्वामी समर्थ. आज आपण सोन्याचा मुकुट आणि चांदीचे पाय काय कथा आहे ते पाहूया. यामध्ये एका मोठ्या शहरात भगवान श्री विष्णूचे मोठे मंदिर होते. रोज अनेक भक्त त्या मंदिरात दर्शनासाठी येत असत. हळूहळू त्या मंदिराची ख्याती वाढू लागली. भक्तांची गर्दी होऊ लागली. मंदिराचा विस्तार होऊ लागला. मग काही लोकांनी ठरवले, भगवान विष्णूला एक सोन्याचा मुकुट करावा. त्यासाठी निधी गोळा करण्याचे ठरले. गावाच्या बाजूलाच एक अनाथ आणि अपंग मुलांचा आश्रम होता. त्या आश्रमालाही गावातील काही लोक दानधर्म करत. गावात भिकूशेठ नावाचे एक श्रीमंत राहत असत. भिकूशेठ आपल्या पैशातून, नफ्यातून काही वाटा हा दानधर्मासाठी वापरत असत. भक्तमंडळींना वाटले की भिकूशेठसारखा दिलदार नाव मनाचा माणूस आपल्याला मदत करेल. सगळे मिळून भिकूशेठकडे गेले. भक्तमंडळाने आपल्या पेढीवर आलेल्या पाहून भिकूशेठला मोठा आनंद झाला. त्यांनी भक्तांचा मोठा आदर सत्कार केला. लोकांनी भगवान श्री विष्णूसाठी सोन्याचा मुकुट करण्याचे सांगितले व भिकूशेठकडून मदतीची मागणी केली. यावर भिकूशेठ म्हणाले, मंडळी, मी तुमच्या कामात काही मदत करू शकत नाही, कारण मी विष्णूला सोन्याचा मुकुट करण्यापेक्षा चांदीचे पाय करण्याचा विचार करत आहे. लोक म्हणाले, आम्हाला निश्चित काय ते खरे सांगा. भिकूशेठ सर्वांना दोन दिवसांची दोन दिवसांनी येण्यासाठी सांगितले. दोन दिवस निघून गेले. लोक पुन्हा भिकूशेठकडे पेढीवर गेले असता भिकूशेठच्या शेजारी एका लहान मुलगा बसला होता. भिकूशेठने त्या मुलाला उठायला सांगितले. त्या मुलाला दोन्ही पाय नव्हते. मग भिकूशेठच्या नोकराने एका पेटीतून दोन वस्तू काढल्या. ते कृत्रिम पाय होते. ते त्या नोकराने त्या अपंग मुलाला व्यवस्थितपणे बसवले. मुलगा हळूहळू चालू लागला. भिकूशेठ म्हणाले, भक्तांनो, या मुलाचे नाव विष्णू. हा अपंग असून अनाथ आहे. याला पाय नव्हते, म्हणून मी शहरातून हे पाय विकत आणले असून तो आता हिंडू फिरू शकतो. त्या विष्णूला सोन्याचा मुकुटाचा तसा फारसा उपयोग नव्हता, पण या विष्णूला पायांची गरज होती. मी याला दिलेले पाय त्याच्या दृष्टीने सोन्या चांदीपेक्षाही जास्त महत्त्वाचे आहे. तात्पर्य, मानवसेवा हीच खरी सेवा, हीच खरी ईश्वरसेवा. त्याप्रमाणे आपण श्री स्वामी समर्थांचं नाम घेऊन असंच सत्कार करूया. श्री स्वामी समर्थ.